मी ना अजिबात भावनिक नाहीये बरं का, एकदम Rational, लॉजिकल आणि तर्कशुद्ध विचार मी करत असते असं अभिमानाने बरेच जण सांगत असतात. पण हे खरं आहे का? ते सगळं आज आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत की नेमकं तर्कशुद्ध विचार करणं म्हणजे काय आहे, भावनिक विचार करणं म्हणजे खरंच कमकुवतपणाचं लक्षण आहे का, आणि नेमकं कसं असायला पाहिजे जेणे आपण आयुष्य अधिक आनंदी आणि सुखी जगू शकतो. सगळं आज आपण व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी प्रोफेसर अपर्णा अष्टपुत्रे सिसोदे. जेव्हा आपण तर्कशुद्ध विचार म्हणतो ना, तर त्याचा नेमका अर्थ असा नाही होत की भावना शून्य. तर्कशुद्ध विचारातही भावना असतात, पण तर्कशुद्ध विचार करत असताना जी परिस्थिती जशी आहे तशी मला समजते, त्यामध्ये कोणत्याही राग किंवा कोणताही अतेताईपणा असं अजिबात काही नसतं. त्याला आपण म्हणतो तर्कशुद्ध विचार. जे आहे आणि जसं आहे तसं समजणं, तसा विचार करणं हे आपण तर्कशुद्ध म्हणूयात. पण जेव्हा आपण भावनिक विचार म्हणतो ना, त्यामध्ये फक्त भावना येतात. तर्कशुद्ध विचार करत असताना भावनांचा, आपल्या अनुभवांचा आणि आपले जे काही आजूबाजूचं वातावरण आहे या सगळ्याचा परिणाम त्याच्यावरती होत असतो. पण प्रामुख्याने भावनेचा फक्त भावनाच प्रभावित करतात असं नसतं. पण जेव्हा आपण भावनिक विचार करतो म्हणतो ना, त्यावेळेला फक्त भावना या डॉमिनंट असतात. तर्कशुद्ध विचारामध्ये मात्र भावना असतात पण त्या डॉमिनंट नसतात. त्यामुळे तर्कशुद्ध विचार करताना जसं आहे तसं विचार करणं याला आपण तर्कशुद्ध विचार करणं असं म्हणूया. आता हे तर्कशुद्ध विचार करणं अवघड आहे का? अजिबात नाहीये. तर्कशुद्ध विचार करण्यामागे काही गैरसमज आहे. सगळ्यात पहिला गैरसमज जो आहे की तर्कशुद्ध विचार हे नेहमी बरोबर असतात, हे योग्य असतात असं नाहीये. दुसरा जो गैरसमज आहे ना, तो म्हणजे तर्कशुद्ध विचार करणारी लोक ही भावना शून्य असतात. मी जसं आधी म्हणाले तसंच तर्कशुद्ध विचारात भावना, अनुभव, आपलं आजूबाजूचं वातावरण या सगळ्याचा परिणाम होत असतो. त्यामुळे तर्कशुद्ध विचार करणारी लोक ही भावनिक नसतात ह्या अगदी शंभर टक्के चुकीचं आहे, हा गैरसमजच आहे. तर्कशुद्ध विचार करण्यामध्ये का बरं एवढे अडथळे निर्माण होतात? तर सगळ्यात पहिले जे आहे ते आहे पूर्वग्रह. पूर्वग्रह दूषित, कॉग्निटिव्ह बायसेस. यामध्ये काय होतं, आपल्या ज्या धारणा आहेत, आपले जे विश्वास आहेत, आपण त्याच्या अनुषंगानेच सगळी माहिती गोळा करतो. त्याच्यापेक्षा वेगळी माहिती आपल्या ज्ञानाच्या, आपल्या माहितीच्या कक्षेतच आपण येऊ देत नाही आणि त्याच्यामुळे आपण तर्कशुद्ध विचार करू शकत नाही. दुसरं जे कारण आहे जे आपण ज्यामुळे आपण तर्कशुद्ध विचार करू शकत नाही ते आहे तीव्र भावना.
खूप तीव्र भावना जर असतील, राग, भीती, अशा वेळेस देखील आपण तर्कशुद्ध विचार करू शकत नाही. भावना तर्कशुद्ध विचारात असतात पण त्या तीव्र नसतात किंवा त्या त्या डॉमिनंट त्यावेळेला नसतात, त्यामुळे अडथळा निर्माण करतात त्या तीव्र भावना. भावना असणार, तीव्र भावना मात्र अडथळा निर्माण करणार. तिसरं जे कारण आहे ज्यामुळे आपण तर्कशुद्ध विचार करू शकत नाही ते आहे सामाजिक दबाव. आजूबाजूच्या लोक ज्या पद्धतीने वागतायत त्याचं प्रेशर, सोशल प्रेशर जे आहे ते प्रत्येकावरती असतं आणि त्याच्यामुळे देखील आपण तर्कशुद्ध विचार करू शकत नाही. चौथं जे कारण आहे ज्यामुळे आपण तर्कशुद्ध विचार करू शकत नाही ते आहेत आपल्या भूतकाळातल्या जखमा. आपल्याला भूतकाळात जे जे त्रास झालेले आहेत ना ते सतत आपल्या भावना तीव्र करतात आणि त्याच्यामुळे आपण तर्कशुद्ध विचार करू शकत नाही. मग हा तर्कशुद्ध विचार आपल्याला शिकता येईल का करायला? तर्कशुद्ध विचार करत असताना सगळ्यात पहिले जे आपल्याला करायचंय ते म्हणजे थोडंसं थांबायचंय. लगेचच कुठल्याही गोष्टीला प्रतिक्रिया द्यायची नाही. कुणी आपल्याला काही बोलतंय, काही सांगतंय, थोडे एक काही मिली सेकंद का होईना आपण थांबूया. बऱ्याचदा काय होतं, समोरच्याने काही सांगितलं की आपण लगेच इन्स्टंट प्रतिक्रिया देतो, म्हणजे याला आपण रिफ्लेक्स ऍक्शन म्हणतो ना, की काही क्षणांचा पण मध्ये वेळ जात नाही. तर तसं न करता थोडंसं आपण थांबूया आणि मग प्रतिक्रिया देऊया, किंवा त्याला आपण म्हणूया मग मी प्रतिसाद देईन. दुसरं मला काय करता येईल त्याच्या पुढेच एकदा मी हे शिकले की थोडं थांबायचं, मग मी विचार करेन की समोरचा जे मला सांगतो आहे ते कितपत योग्य आहे, कितपत खरं आहे, कितपत मी लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे त्याला आपण म्हणूया की त्याचं थोडंसं मोजमाप आपण करूया. ही हळूहळू आपल्याला सवय लागणार आहे. एकदा मोजमाप झालं की मग तिसरा जो टप्पा आहे की याच गोष्टीला मी वेगळ्या पद्धतीने बघू शकणार आहे का, वेगळा दृष्टिकोन मला आणता येईल का, वेगळ्या अँगलनी बघता येईल का. असं जर मी केलं तर मी तर्कशुद्ध विचार प्रक्रियेच्या दिशेने माझी वाटचाल होणार आहे. नात्यामध्ये प्रामुख्याने आपल्याला हे दिसून येतं. समोरचा मला काहीतरी फीडबॅक देतो की हे नाही छान नाही दिसत आहे बरं का, बिलकुल चांगलं दिसत नाहीये, त्यांना काय कळतंय असा विचार करण्यापेक्षा मी दोन मिनिटं, अगदी दोन मिनिटं खूप होतील, काही मिलीसेकंद मी थांबायचंय की हे नीट होत नाही असं मला ते सांगतायत, ठीक आहे, मी लक्षात घ्यायला पाहिजे का, किंवा का घडलं याकडे मी फोकस करायचं, का असं म्हणताय, काय कारण आहे, कोण दोषी आहे, कोण चूक आहे, कोण बरोबर आहे, ह्या विचारापेक्षा हे का बोललं जातंय हे जर का मी जाणीवपूर्वक प्रयत्न केला तर मी तर्कशुद्ध विचार नक्की करू शकणार आहे. Rational थिंकिंग आपल्या मानसिक आरोग्यासाठी अत्यंत गरजेचं आहे आणि ते आपण या पद्धतीने शिकू शकतो. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा आणि एकाला एका व्यक्तीला का होईना हा शेअर करा. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.